नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? वेगळ्या सेटअपमध्ये बसलोय, जरा जास्त स्मार्ट दिसायचा प्रयत्न करतोय, हातामध्ये एकदम पॅड वगैरे. अहो काय करणार, हे IPL, त्याचे इतके खेळाडू, त्याचे इतके संघ आणि त्याचे सगळे आकडे मला गांगरून टाकतात, आई शपथ तुम्हाला सांगतो. त्यामुळे व्यवस्थित थोडंसं नोटिंग करून इथं बसलेलो आहे. खूप बडबड मी करणार नाही आहे. मी तुम्हाला फक्त थोडंसं जे दोन नवीन संघ आलेले आहेत त्यांच्याविषयी मी बोलणार आहे. गुजरात टायटन्स, लखनऊ सुपर जायंट्स हे दोन नवीन संघ आलेत. सुरुवातीलाच सांगतो, लखनौचा जो संघ आहे 7,000 कोटीपेक्षा जास्त संख्येने हा विकला गेलेला आहे. लोकांना हे आकडे कळत नाही आहेत, भऱ्या भऱ्या धुरणांना हे आकडे कळत नाही आहेत की एवढे गुंतवणूक करणार कशी, याच्यातनं रिकव्हरी करणार कशी. परंतु आपण जी साधी लोकं असतो ना, मी सुद्धा त्याच्यात आहे, आपण सरधोपट विचार करतो, आपण 2 आणि 2 4चा विचार करतो. जे खरे हुशार असतात, जे खरे दूरदर्शी असतात, ते 2 आणि 2 22चा विचार करतात. त्यामुळे संजीव गोयंकांनी जो विचार केला आहे तो नक्कीच वेगळा असणार. ह्याच्यामध्ये खर्च हा एक गोष्ट झाली, रिकव्हरी ही एक गोष्ट झाली, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला सांगेन. पण त्याच्याबरोबर त्यांचं एकदम जे प्रोजेक्शन होणार आहे त्यांच्या ग्रुपचं, त्यांचं स्वतःचं, ते खूप वेगळं होणार आहे. आणि दुसरं जे आहे तो गुजरातचा जो संघ आहे, गुजरात टायटन्स हा संघ आहे, हा व्हेंचर कॅपिटलिस्टने विकत घेतलेला आहे. माझे जे अमेरिकेतले मित्र आहेत ते मला समजून सांगत होते, सुनंदन हा फार वेगळा प्रकार आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, मान्य आहे की अंबानी म्हणा, नसली वाडिया म्हणा, हे सगळे मोठे लोक आहेत, पण त्यांचं क्रिकेटवरती प्रेम आहे, त्यांचं मन गुंतलंय खेळामध्ये. जेव्हा व्हेंचर कॅपिटलिस्ट पैसे गुंतवतो तेव्हा तो इथनं नाही गुंतवत, इथनं गुंतवतो, हे विसरू नका तुम्ही. कारण त्यांचा प्लॅन असा असतो, गुंतवणूक केली, 4 वर्षे ही गुंतवणूक चालवली, दाम दुप्पट किमतीला विकली, दुसऱ्या धंद्याकडे वळालो, ही असते. आणि ह्याच्यामध्ये कट थ्रोटपणा असतो, मान वगैरे नसतं, भावना वगैरे नसतात, परफॉर्म ऑर पेरिश अशी गोष्ट असते. एकाचा कॅप्टन आहे लखनौ संघाचा KL Rahul, दुसऱ्याचा हार्दिक पंड्या. अहो हार्दिक पंड्याची कहाणी बघा, जो प्रॉडक्टच IPLचा आहे, IPLमुळेच तो सगळ्यांना कळला. बडोद्या संघाकडनं खेळत असताना तुम्हाला पंड्या ब्रदर्स माहिती होते? अजिबात नाही. त्यांना स्पॉट केलं किरण मोरे आणि जॉन राईटनी, बुमराला सुद्धा त्यांनी स्पॉट केलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांना घेऊन आले, त्यांना घडवलं आणि मुंबई इंडियन्स संघाने त्यांना प्रेझेंट केलं. आज हे खेळाडू कुठे आहेत एक लक्षात घ्या. फक्त राम और श्यामची थोडीशी ताटातूट झाली आहे. कृणाल एकीकडनं खेळणार आहे, हार्दिक एकीकडनं खेळणार आहे. थोडंसं आता गुजरात संघाबद्दल बोलतो.
याच्यामध्ये Rashid Khan, Mohammed Shami, Shubman Gill, Lockie Ferguson, David Miller आणि हार्दिक पंड्या हे मला महत्त्वाचे खेळाडू वाटतात. 3 बॅट्समन आहेत, 3 बॉलर आहेत. हार्दिक पंड्याला अजून मी पटकन ऑलराऊंडर म्हणत नाही, मला थोडंसं गांगरायला होतं. त्याचं कारण त्याच्या पाठीची आत्ताची खबरबात काय आहे हे त्यालासुद्धा स्वतःला माहिती नसेल. एक प्रॉब्लेम फक्त मला आहे. चला पहिल्यांदा आपण ॲडव्हान्टेजविषयी बोलूयात. हार्दिक पंड्या आणि राशिद खान हे दोघंही जे खेळाडू आहेत ते T20चे खऱ्या अर्थाने हिरो आहेत. त्यांना माहिती आहे T20 कसं खेळायचं आहे. राशिद खान तर मी ग्लोबल हिरो मानतो त्याला T20चा. कुठलीही लीग असू देत, मग ती ऑस्ट्रेलियातली असू देत, ती पाकिस्तानमधली असू देत, ती IPL असू देत, राशिद खानचं नाव पहिल्या 5 जणात लिहिलं गेलं नाही तर मी वाटेल ते हरीन. त्यामुळे हे जे 2 लोक आहेत या 2 लोकांवरती या संघाचा मुख्य भार आहे. अर्थात डेव्हिड मिलर हा सुद्धा T20 specialist आहे. शुभमन गिल जो KKRकडे होता तो इकडं आलाय की जो दादा बॅट्समन आहे. परंतु ह्या टीममध्ये प्रॉब्लेम एकच आहे, बेंच स्ट्रेंथ कमी आहे. त्याच्याकडे थोडंसं कमी लक्ष दिलं गेलेलं आहे. अडचण काय होते, कुठला खेळाडू जर का मोडला ऐनवेळेला तर त्याला तेवढी चांगली रिप्लेसमेंट आहे का गुजरात टायटन्समध्ये, ती थोडीशी कमतरता मला वाटते. त्याच्या उलट लखनौच्या टीममध्ये गौतम गंभीरनी गांभीर्यानं <laughs> विचार करून ती टीम निवडलेली आहे आणि संजीव गोयंकांनी गौतम गंभीरचं ऐकलंय असं सुद्धा मला दिसतं. मी काही नावं वाचतो. KL Rahul, Marcus Stoinis, Quinton डिकॉकला त्यांनी लिलावात घेतलेला आहे. Jason Holder, आवेश खान आणि रवी बिश्नोईला त्यांनी रिटेन केलंय, म्हणजे पहिल्यांदा त्याला टीममध्ये घेतलंय. रवी बिश्नोईला पहिल्यांदा त्यांनी टीममध्ये घेतलं, नंतर तो इंडियाकडनं खेळलेला आहे. ही गोष्ट तुम्ही नोंदवलेली आहेत का तुमच्या मनामध्ये? कारण हा बॉलर गेल्या काही IPLमध्ये खूप चमकलेला आहे. जी अडचण गुजरातची आहे ती लखनौची मला वाटत नाही. त्यांच्याकडे बेंच स्ट्रेंथसुद्धा आहे. एकीकडे चांगले ऑलराऊंडर्स आहेत, बॅट्समन बॉलर तर आहेच, पण त्याच्यामध्ये एक सॉलिडिटी मला दिसते आणि ती सॉलिडिटी लखनौमध्ये दिसत असल्यामुळे हा संघ मला थोडासा उजवा वाटतो. एक गोष्ट लक्षात घ्या, गुजरातनी ज्यावेळेला संघ घेतला, मॅच कुठं होणार होती? नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबादला. प्रेक्षक क्षमता किती? 1,10,20,000. म्हणजे जर का तिथं मॅच सगळ्या झाल्या असत्या गुजरातच्या तर गेट मनीमध्येच त्यांचे पैसे वसूल झाले असते. इतका त्यांना रिस्पॉन्स मिळाला असता, कारण आत्तापर्यंत गुजरातमध्ये IPLचा संघ गेलेला नव्हता, त्यामुळे ढोकळा पापडींनी सगळ्यांनी गर्दी केली असती. तीच गोष्ट लखनौची आहे. लखनौला जे अटल बिहारी वाजपेयी स्टेडियम आहे ते सुद्धा भलं मोठं आहे. जसं यांचं नाव आहे लखनौ सुपर जायंट्स, तसं ते सुपर जायगँटिक स्टेडियम आहे. तिथं सुद्धा जर का सामने झाले असते तर उत्तर प्रदेशची लोकांनी एक वेगळी क्रिकेटची होळी खेळली असती. दुर्दैवाने या सगळ्या कोविडच्या प्रॉब्लेमनी अजूनही घेरा घातलेला आहे, त्यामुळे मॅचेस या मुंबई आणि पुण्यामध्ये होणार आहेत. आपल्या दृष्टीने थोडासा ॲडव्हान्टेज मॅकेन्रो आहे, कारण मॅचेस पुण्यात सुद्धा होणार आहेत, मॅचेस DY पाटीलला होणार आहेत, मॅचेस वानखेडेला होणार आहेत, मॅचेस ब्रेबॉर्नला सुद्धा होणार आहेत. याचा थोडा फायदा आपल्याला क्रिकेटप्रेमी म्हणून घेता येईल. फक्त या दोन टीमकडे वेगळ्या नजरेने बघा. एक व्हेंचर कॅपिटलिस्ट आहे जे एकदम मेथॉडिकल खेळणार, परफॉर्म ऑर पेरिश करणार, केलं तर कडेवर घेणार, नाही केलं तर लाथही घालणार. ही गोष्ट मी आत्ता सांगून ठेवतो. त्याच्या उलट संजीव गोयंकाचं आहे की ज्यांनी मन गुंतवलेलं आहे, मनीसुद्धा गुंतवलेलं आहे. त्यामुळे या दोन टीमकडे माझं वेगळं लक्ष असेल. अर्थात अगोदरचे जे 8 टीम आहेत ते म्हणजे मुरलेलं लोणचं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांना IPL म्हणजे काय, कसं खेळायचं काय, हे सगळं माहिती आहे. तो थोडासा अनुभव लखनौच्या ओनरकडे आहे, त्याचा फायदा त्याला कदाचित होईल असा एक माझा अंदाज आहे. त्यामुळे आता IPL चालू होतीये, या दोन टीमकडे आपण वेगळं लक्ष ठेवूयात. अर्थात प्रत्येकाचे फेवरेट टीम असतातच, कोणाची चेन्नई आहे, कोणाची मुंबई आहे, मला माहिती आहे काही जण अजूनही बँगलोरला जोरदार सपोर्ट करतात, पण या दोन टीम काय करतात हे बघणं मजेदार ठरणार आहे. तुमचं मत काय? तुम्हाला या दोन टीमबद्दल काय वाटतं? तुम्हाला त्यांच्यामध्ये काय कमतरता वाटते, काय त्यांचे स्ट्रॉंग पॉईंट्स वाटतात, मला जरूर कळवा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे. Bye bye.